अपहरण करून हत्या करणारा आरोपी चोवीस तासात अटक, गुन्हे शाखा युनिट एक ची कामगिरी. अपहरण करून त्याची निर्घृण हत्या करून मोखाडा परिसरात नेऊन त्यास जाळून टाकणारा आरोपी चोवीस तासांच्या आत जेरबंद करून गुन्हा उघडकीस आणण्यात गुन्हे शाखा युनिट एक ला यश आले आहे. पंचवटी पोलीस ठाण्यातील भादवी कलम तीनशे चौसष्ट, एकशे वीस ब, तीनशे तेवीस, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे दहा फेब्रुवारी रोजी दाखल गुन्ह्यातील आरोपी हे फिर्यादी प्रितेश रमेश काजळे याचा चुलत भाऊ संदेश काजळे यास बळजबरीने कुठेतरी घेऊन फरार झाले होते. गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना विशाल देवरे यांना गुप्त बातमी मिळाली की गुन्ह्यातील आरोपी स्वप्नील उनवणे हा एका सिल्वर रंगाच्या विना नंबर प्लेट असलेल्या इको वाहनामध्ये त्र्यंबकेश्वर परिसरात फिरत आहे. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांना देऊन बातमीची खात्री करून संशयित इसमास ताब्यात घेण्यासाठी गुन्हे शाखा युनिट एक चे पथकाने त्र्यंबकेश्वर परिसरात सापळा लावून इको गाडीवर संशयित स्वप्नील दिनेश उनवणे वय तेवीस वर्ष राहणार ओम साई निवास, निमाणी बसस्टॉप समोर, राजवाडा, पंचवटी, नाशिक यास ताब्यात घेतले. केलेल्या गुन्ह्याबाबत खाकी दाखवताच त्याने रणजित आहेर राहणार राजवाडा, पंचवटी, नाशिक, नितीन उर्फ पप्पू चौघुले राहणार ड्रीम कॅस्टलच्या पाठीमागे, पंचवटी, नाशिक, पवन भालेराव राहणार त्र्यंबकेश्वर राजवाडा, जिल्हा नाशिक यांनी मिळून संदेश चंद्रकांत काजळे यास दहा फेब्रुवारी रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास बळजबरीने याच गाडीत बसवून त्यास रणजित आहेर व नितीन चौघुले यांनी कोयता व लोखंडे रॉडने मारहाण करून जखमी करून त्यास जीवे ठार मारून मोखाडा परिसरात नेऊन त्यास जाळून दिल्याची कबुली दिली. गुन्ह्याची कबुली दिल्यावरून त्यांच्या कब्जातून चार लाख रुपये किमतीची एक सिल्वर रंगाची मारुती सुझुकी कंपनीची इको विना नंबर प्लेट असलेली चार चाकी जप्त करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, विशाल देवरे, आप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे, समाधान पवार अशांनी केले आहे.